हा वर्ग तिसरा, जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रीय प्राथमिक शाळा कोल्हा. सर्व विद्यार्थी या ठिकाणी बसलेले आहेत आणि आता आपणाला आज गणिताचा पान नंबर 3 भौमितिक रचनाबद्दलची जी एक माहिती घ्यायची आहे आणि त्याच्या कडा आणि कोपरे हे आपल्याला शिकायचे आहेत. तर सर्वांनी पान नंबर 3 गणिताचं समोर ठेवा, वही समोर ठेवा. आपण आज या भागाकडे जाणार आहोत. हे पुस्तक आहे. या पुस्तकाचा आकार कोणत्या पद्धतीचा आहे? यालाच काय म्हणतात? सगळ्या चारी बाजू ज्या आहेत या वेगवेगळ्या, म्हणजे समोरासमोरील बाजू या सारख्या आहेत. मग हा चौकोनाचा कोणता प्रकार आहे? हा हा, राईट, शाबास. हा चौकोनाचा आयत प्रकार आहे, कारण याची ही बाजू, याची ही जी बाजू आणि ही बाजू समान आहे आणि ही बाजू आणि ही बाजू समान आहे. म्हणून आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की हे पुस्तक आयताकृती आकाराचं आहे, बरोबर आहे? मग या चौकोनाला किती कडा आणि किती कोपरे आहेत ते आपल्याला शिकायचे. कडा कशाला म्हणायचं हे लक्षात घ्या अगोदर, आणि कोपरे कशाला म्हणायचं. कोपरा हे कोपरा आहे, दिसला हे सगळ्यांना? कोपरा किती सोपा असतो. आपल्या खोलीचा कोपरा कोणता आहे सांगा बरं. त्याच्यानंतर हे या खोलीला किती कोपरे? हा, तसं या पुस्तकाला किती कोपरे? हे एक, हे दुसरा, हे तिसरा, हे चौथा. हा, तू इकडे. या पुस्तकाला किती कडा आहेत दाखव आता. कोपरे झाली, एक कडा, हा, ही दुसरी कडा, ही तिसरी कडा, चौथी. शाबास. तू ये आता. हा, या पुस्तकाला किती कोपरे आहेत ते सांग. शाबास. किती कोपरे आहेत एकूण?
4.
शाबास. हा, तू ये. हा, किती कोपरे आहेत, किती कडा आहेत? चल ये इकडे.
एक कडा,
हा, दुसरी कडा, तिसरी कडा, चौथी कडा. हा, आता कोपरे.
एक कोपरा,
हा, दुसरा कोपरा, तिसरा कोपरा, हो, तर हे या पुस्तकाला धन्यवाद.
चौथा.
या ठिकाणी आपल्याला सर्वांना 4 कोपरे 4 कडा सर्वांना समजल्या? सर्वांना समजल्या? अधिक माहितीसाठी हे यूट्यूबवर मी तुम्हाला लिंक टाकणार आहे. Okay, thank you.